जे मोबाईलवर पाहता दोन तीन व्हिडिओ पाहिले तर तसेच व्हिडिओ येतात, त्याला अल्गोरिदम म्हणतात. हे तसंच आहे, तुमच्या मेंदूला तुम्ही जी गोष्ट सतत सांगाल ती गोष्ट त्याच्यामध्ये इनपुट होते आणि स्टोअर व्हायला लागते. आणि याचा उपयोग करून तुम्हाला तुमच्या जीवनाचा दिशा काळा दिशाकडे आपण जातो, भरकटत जातो. जर चांगले विचार असतील तर चांगलं होतं, वाईट विचार असतील तर वाईट होतं. आपल्या ब्रेनमध्ये एका दिवसाला सर, आपल्या मेंदूमध्ये एका दिवसाला साठ ते सत्तर हजार विचार येतात. किती? साठ ते सत्तर एका दिवसाला एका माणसाच्या डोक्यात. या साठ ते सत्तर हजारातले बरेचसे विचार हे निगेटिव्ह असतात. एटी फाईव्ह पर्सेंट विचार हे निगेटिव्ह असतात. एका ठिकाणी सर्वे झाला की सक्सेसचा रेट कमी आहे का जास्त आहे मला सांगा. खूप कमी. आणि तो कमी किती माहिती का? फक्त पंधरा टक्के. म्हणजे पंधरा टक्के लोक जीवनामध्ये यशस्वी होतात आणि पंच्याऐंशी टक्के लोक अपयशी होतात. तर हे याच्यावर संशोधन झालं तेव्हा त्यांना कळलं की प्रत्येक माणूस प्रत्येक एखाद्या गोष्टीकडे पहिल्यांदा निगेटिव्ह न पाहतो, काही गोष्ट असू द्या. आता मी मला काय मी बोलणार ना, काही जण म्हणले असं हा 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 आला आता आपल्याला बोर मारायला, आमचा आहे तेच लक्षात राहत नाही. मेंदूला ऑर्डर काय गेली, लक्षात राहत नाही. मला आहे ना मॅथच्या लेक्चरला लई बोर होतं, मेंदूला मी बुद्धिमान आहे तर तुम्ही एक वेळा खूप वेळा रिपिटेशन केल्यानंतर तुमचा मेंदू हुशार होण्याच्या चान्सेस मध्ये मोड मोड होतो, परिवर्तित होतो. याची मी शाश्वत गॅरंटी देतो. त्याचं कारण असं की जसा तुम्ही विचार करता तसं तुमचं तुमचे शरीर त्याला प्रतिसाद देतं, तुमचं मन त्याला प्रतिसाद देतं. म्हणून तुमचे विचार नेहमी पॉझिटिव्ह आणि सकारात्मक पाहिजे. जर तुम्ही सतत स्वतःला सांगत असले मी बावळट आहे, मला कळत नाही, मला कंटाळा येतो, मला बोर होतं, बारावीच्या वर्ष लय अवघड आहे, आज ते आमच्या घरात आतापर्यंत बारावीला नव्वद टक्के कोणाच पाडले नाही, मला सांगतो नव्वद टक्के पाडतायची काय पाडायची, असं खूप वेळा स्वतःला सांगता आणि निगेटिव्हिटीमध्ये आपण जातो. ही निगेटिव्हिटी या टेक्निक बाजूला काढता येते आणि याची सगळ्यात मोठी ताकद तुमच्यामध्ये. आता तुम्हाला एक छोटंसं जर इंटरेस्ट असेल तर मी छोटंसं प्रॅक्टिकल मनाचं घेतो. मी मेमरीचं नाही घेतलं कारण मेमरीला कमीत कमी ना दीड तासाचा वेळ, एक सव्वा तास लागतो आणि त्याला ती पूर्ण प्रोसेस आहे. आपण तो पालकां तुमच्या पालकांची आणि आपली एक मिटिंग घ्यायची, तुम्ही तुमचे पालक आणि आपला प्रोग्राम असतो, त्या पालकांना तुम्हाला एक डेमॉन्स्ट्रेशन दाखवणार त्यावेळेस. आता फक्त एक छोटंसं प्रॅक्टिकल करतो की चाहे तुम्ही इथे अल्फा स्टेज आहे, मेंदूच्या चार अवस्था आहेत, अल्फा, बीटा, थीटा आणि डेल्टा. गॅमा नाही, नाही तर तुम्हाला हे आठवले कधीच गॅमा बरेच जण. तर अल्फा स्टेजला आता आपण सगळे बीटा लेवलला आहे, बीटा स्टेजला आहे. बीटा लेवलला आपलं जे काही ग्रहण करण्याची क्षमता आहे ती खूप कमी असते आणि अल्फाला आपण जास्त ग्रहण करतो. अल्फा स्टेज कधी असते? झोपेतून उठल्यानंतर आणि झोपेला जाण्यापूर्वीची अवस्था. हे जेव्हा तुम्ही स्वतःला सांगाल, रात्री झोपण्यापूर्वी सांगाल की मी खूप अभ्यास केलाय, मी खूप हुशार आहे किंवा मी मला खूप कळतं, आता तुम्ही मला कळत नसलं तरी बोंबलायचं का? हो.
खूप वेळा सांगायचं आपल्या मेंदूला, परत एकदा सांगतो, आपल्या मेंदूला रियालिटी म्हणजे सबकॉन्शियस माइंड बघा, मेंदू नाही मन. आपल्या मनाला मन दोन प्रकारचे माहिती आहे का? एक कॉन्शियस माइंड, दुसरं सबकॉन्शियस माइंड. कॉन्शियस म्हणजे बाह्य मन, सबकॉन्शियस म्हणजे अंतर्मन. ह्या अंतर्मनाची ताकद ही नव्वद पंच्याण्णव टक्के असते, कॉन्शियस मनाची ताकद फक्त फाईव्ह टक्के असते. आपलं जे सबकॉन्शियस माइंड आहे त्याला रियालिटी आणि इमेजिन मधला फरक कळत नाही. वाक्य परत ऐका, सबकॉन्शियस माइंडला म्हणजे अंतर्मनाला रियालिटी आणि इमेजिन मधला फरक कळत नाही. तो दोन्ही इमेजिनला सुद्धा रियालिटी मानतो आणि रियालिटीला रियालिटीच मानतो. आणि त्याचा फायदा करून जीवनामध्ये सर न्यूरोपाथवे नावाचा एक फॅक्टर आहे माझ्या ह्या पॉईंटमध्ये, तो त्यांचा घेतो. प्रॅक्टिकल आहे, खूप छान आहे, तुम्हाला आवडेल. आपल्या मेंदूला कल्पना आणि रियालिटी याचा फरक नाही कळत. कल्पना नावाची पोरगी नाही नाही परत गोंधळ झाला. रियालिटी म्हणजे काय? वास्तव, रिअल, खरं. आणि इमॅजिन म्हणजे कल्पना. त्याचं छोटंसं प्रॅक्टिकल आहे, त्याचा उपयोग करून आपण आपलं आयुष्य बदलू शकतो. कसं बदलायचं ते सांग. प्रॅक्टिकल आहे, चांगले बसा. एक दीर्घ श्वास, त्याच्यावर खूप लोक सक्सेस झाले. मी सुद्धा तुमच्यापर्यंत आलो त्याचाच एक पार्ट आहे. डोळे बंद करायचे आणि मी सांगतो तशी मनातली कृती करायची. कन्सेप्ट अशी कल्पना करा की आज संडे आहे, रविवार आहे, फक्त इमॅजिन करायचं, बाकीचे बोलायचंच नाही, तोंडाचा होटाचा आवाज नाही आला पाहिजे. अशी कल्पना करा की आज रविवार आहे, सुट्टी आहे, सकाळी तुम्ही छानपैकी आंघोळ केली, तुमच्या आवडीचा ड्रेस घातला आणि तुम्ही तुमच्या मित्राने म्हणजे मुलाने म्हणायचं की आपल्या मित्राकडे चाललो, मुलीने म्हणायचं आपल्या मैत्रिणीकडे चाललो, अशी कल्पना करा. तुमची आवडती मैत्रीण तिकडून येते, मुलीने विचार करा आणि तुमची तुम्ही तुमच्या मित्राकडे चालले, तोच तिकडून येतोय, तुमची भेट झाली, तुम्ही मुलांनी अशी कन्सिडर करा की खांद्यावर हात टाकून तुम्ही पुढे पुढे चालले, मित्र काहीतरी जोक झालाय दोघांमध्ये आणि चालले पुढं. चालत असताना रस्त्यामध्ये एक हातगाड्यावाला होता. हातगाडा कळतो ना? हा, हे नाही फक्त हो नाही बोलू शकता, हातगाडा कळतो ना? हा, तो काहीतरी विकत होता. म्हणून काय केलं, तो काय विकतोय म्हणून तुम्ही आवाज दिला, तो तुमच्याकडे आला, तर तो चिंचा विकत होता. काय विकत होता? चिंचा. तुम्ही त्याला तुम्हाला वाटलं चिंचा घ्यावी म्हणून तुम्ही पाच रुपये त्याला दिले, त्याने दोन चिंचा तुम्हाला दिल्या. हा, इमली सरांना कळवलं म्हणतो. हा, आणि त्या तुम्ही तुमच्या मित्राला एक दिली, तुम्ही एक घेतली, त्याला टिचकी मारली, त्याचं टरकल काढलं, ती त्याचा तुकडा काढला, आपल्याला त्याला बुटूक म्हणतो, आता संगमनेर सिन्नरचा काही भाषा काही वेगळी नाही, तोंडात टाकली ती आणि ती आनंद घेतायत मित्राच्या हातात हात आहे, खांद्यावर हात आहे, जोक चालू आहे आणि सुंदर असे किंचित आंबट आणि गोड असणारी चिंच तुम्ही खाताय आणि तुम्हाला खूप छान छान वाटतं, तोंडामध्ये लाळ निर्माण झाली, पाणी येत आहे, तुम्ही ते गिळताय. आता थोडं पुढे गेले, तो चिंचोका तुम्ही थुकून टाकला, दुसरा तुकडा मोडला चिंचेचा बुटूक, ते तोंडात टाकलं, ती सुद्धा तितकीच गोड आहे, खूप छान आहे, त्याचा रस तुम्ही तोंडामध्ये आला तुमच्या, तुम्ही निर्माण केला, तो लाळ ग्रंथी तुम्ही पिऊन म्हणजे गिळून घेतली.
एकदम छान वाटतंय. आता तुमचे विनोद चालू आहे मैत्रिणीबरोबर, म्हणजे मुलींना विचार करायचा की आपल्या मैत्रिणीबरोबर आपण काहीतरी एखादा विषय एन्जॉय करतोय, क्लासमधला म्हणा, वर्गातला म्हणा, शाळेतला म्हणा किंवा बालपणीचा काही आनंद. मुलांनी तसा विचार करा. असं करत करत शेवटचा तुकडा तुम्ही तोंडात टाकला चिंचेचा, खूप छान आहे, थोडंसं आंबट आहे, गोड आहे आणि ते तोंडात टाकल्यानंतर लाळ निर्माण झाली. तुम्ही ती लाळ गिळून घेतली छानपैकी. तुम्ही म्हटलं अरे चिंच भारी, पाच रुपये गेले पण छान वाटलं. आता तुम्ही तो चिंच काय थुकून टाकला, आता हळूच.